UDISE प्लसमध्ये विद्यार्थी माहिती अपडेट करणे सुरू झालेले आहे. विद्यार्थ्यांची कोणती माहिती अपडेट करावी, नावात, जन्मदिनांकमध्ये कशी दुरुस्ती करावी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वेबसाईट आहे sdms.udiseplus.gov.in. विद्यार्थी प्रोफाईल अपडेट कशी करावी? वेबसाईट ओपन केल्यानंतर शाळेचा UDISE code आणि पासवर्ड टाकून कॅप्चा कोड टाकावा आणि लॉग इनवर क्लिक करावे. त्यानंतर 2024-25वर क्लिक करावे. त्यानंतर क्लोजवर क्लिक करावे. असा डॅशबोर्ड आपल्याला दिसत आहे. व्ह्यू अँड मॅनेजवर क्लिक करावे. त्यानंतर स्टेटसमध्ये आपल्याला not started असे दिसणार आहे. तर आपल्याला सध्या फक्त विद्यार्थ्याची प्रोफाईल अपडेट करता येईल, इतर माहिती नंतर ॲक्टिवेट होणार आहे. विद्यार्थ्याच्या समोर not started असे दिसत आहे. जनरल प्रोफाईलवर क्लिक करावे. यामध्ये विद्यार्थ्याच्या नावात, जेंडर, जन्मदिनांक यामध्ये बदल करता येईल. स्टेट कोड ऑप्शनल आहे. या ठिकाणी आपण स्टुडंट पोर्टलवरील विद्यार्थ्याचा ID टाकू शकतो. त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्याचा ॲड्रेस टाकायचा आहे. गावाचे नाव, पोस्ट, तालुका आणि जिल्हा. त्यानंतर पिनकोड आवश्यक आहे. या ठिकाणी गावाचा पिनकोड टाकायचा आहे पोस्टाचा. मोबाईल क्रमांक असेल तर टाकावा किंवा 9 हा अंक 10 वेळा टाकावा. त्यानंतर ईमेल असेल तर टाकावा, नसेल तर नाही. या ठिकाणी लँग्वेज निवडायची आहे. त्यानंतर विद्यार्थ्याची कास्ट कॅटेगरी, मायनॉरिटी असेल तर तो प्रकार किंवा नसेल तर not applicable असे निवडावे. विद्यार्थी BPLमध्ये आहे का? असेल तर अंत्योदय अन्न योजनेचा लाभ घेतला जातो का? EWS ग्रुपमध्ये आहे का? त्यानंतर दिव्यांग असेल तर यस असे निवडायचे आहे आणि त्याचा दिव्यांगत्व प्रकार आणि टक्केवारी टाकायची आहे. नसेल तर नो असे निवडावे.
त्यानंतर विद्यार्थ्याचे राष्ट्रीयत्व भारतीय आहे का, यस असे निवडावे. विद्यार्थी मागील वर्षी शाळाबाह्य होता का, तर या ठिकाणी नो असे निवडावे. त्यानंतर रक्तगट, रक्तगट माहीत असेल तर टाकावा, नसेल तर अंडर इन्व्हेस्टिगेशन असे टाकावे आणि अपडेटवर क्लिक करावे. त्यानंतर नोटिफिकेशन वाचून कन्फर्मवर क्लिक करावे. या ठिकाणी विद्यार्थ्याची जनरल माहिती अपडेट झालेली आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर पुढील टॅब अजून ॲक्टिव्ह नाहीत. ही माहिती आपण नंतर अपडेट करू शकतो. नेक्स्टवर क्लिक करावे. ही सुद्धा माहिती विद्यार्थ्याची अपडेट करणे सध्या सुरू नाही. त्यानंतर विद्यार्थी प्रोफाईल आपण पाहू शकतो. डॅशबोर्ड आल्यानंतर विद्यार्थ्याच्या समोर not started किंवा इन प्रोग्रेस असे दिसत आहे. अशा पद्धतीने आपण सध्या फक्त विद्यार्थ्याची जनरल प्रोफाईल अपडेट करू शकतो. इतर माहिती नंतर अपडेट करता येईल. धन्यवाद.